हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता सध्या आपण क्रोशापासून गणपती कसा विणायचा ते पाहणार आहोत. अगदी बॉल वगैरे न भरता आपण फक्त मुख्य खांब वापरूनच हा गणपती विणणार आहोत. तर ह्या गणपती कसा विणायचा हे मी डिटेलमध्ये प्रत्येक पार्ट पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगत आहे. त्यामुळे पूर्ण हा जो गणपती आहे हा मी चार पार्टमध्ये अपलोड करणार आहे. तर आज त्यामधलाच एक हा दुसरा पार्ट आहे. तर आजच्या पार्टमध्ये आपण गणपतीचे पाय, हात आणि कान हे तीन गोष्टी कशा विणायच्या हे पाहणार आहोत. आणि जर व्हिडिओ जर मीडियम झाला तर मी मी याच्यामध्ये सोंड किंवा लाडू ॲड करणार आहे, पण व्हिडिओ जर मोठा होत असेल तर आज आपण हे तीन पार्टच पाहणार आहोत. तर नेक्स्ट तिसऱ्या पार्टमध्ये आपण राहिलेले सोंड वगैरे ते तिसऱ्या पार्टमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आता सर्वात अगोदर आपण हे कान कसा विणायचा हे पाहणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि पूर्ण विणकाम हे मी बारा नंबरच्याच क्रोशाने करून घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर काय करायचं, मॅजिक रिंग विणायची आहे आणि मॅजिक रिंग विणल्यानंतर आपल्याला सहा सिंगल क्रोशे विणायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर ही मॅजिक रिंग घट्ट ओढायची आहे. आणि आता आपल्याला ही रिंग काय करायची, ह्या धाग्यावरून वरती घ्यायची आहे या पद्धतीने, कारण आपल्याला लगेच हायर करून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्रा शिवण्याची मेहनत लागणार नाही. आणि एक साखळी घेऊन आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, हे जे सहा सिंगल क्रोशे आहेत ह्या सिंगल क्रोशामध्ये प्रत्येक खांबावर आपल्याला दोन दोन खांब घालायचे आहेत, म्हणजे टोटल आपले बारा खांब तयार होतील.
तर इथे पाहू शकता बारा खांब तयार झालेले आहेत. आता हा धागा परत आपल्याला वरती घ्यायचा. इथे मला विणता विणता लक्षात आलं नाही, इथे जर कट केला असता तर याच्यामध्येच गेला असता, तर कट केला नाही त्याच्यामुळे मी वरती घेत आहे. तर लगेच अर्ध्यात आल्यानंतर कट करून घ्यायचा धागा, म्हणजे तिसऱ्या राऊंडमध्ये घ्यायची गरज पडणार नाही. तर आता आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, पहिल्या खांबावर एक खांब घालायचा आणि दुसऱ्या खांबावर दोन खांब घालायचे, म्हणजे एकात एक एकात दोन एकात एक एकात दोन असं आपल्याला हे तिसरं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि हा धागा जो एक्स्ट्राचा आहे तो मी कट करून घेणार आहे. हा दुसऱ्या राऊंडमध्ये घेतला तरी चालतो. आणि इथे मी तिसरं राऊंड कंप्लीट करून घेते. तर परत आता मी चौथ्या राऊंडसाठी एक साखळी घेतलेली आहे. आता चौथ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे आपल्याला, पहिल्या दोन खांबावर एक एक खांब घालायचा आणि तिसऱ्या खांबावर दोन खांब घालायचे. फक्त आपण जे सुरुवातीच आहे जी मॅजिक रिंग बनवून आपण स्लिप स्टिचने जॉईन करतो तर ते केलं नाही, एक साखळी घेऊन आपण पलटून विणायला सुरुवात केलेली आहे. तर सेम याच पद्धतीने मी पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी चौथा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे आणि धागा कट करून घेतलेला आहे. आता पाचव्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, इथे धागा जॉईन न करता आपल्याला ह्या साईडला धागा जॉईन करायचा आहे, म्हणजे आपली सुईची साईड होईल. आणि काय करायचं आहे, ऑरेंज कलरचा धागा मी जॉईन केलेला आहे. हवं तर तुम्ही याच कलरमध्ये सुद्धा हे पाचवा राऊंड कंप्लीट करू शकता. मी धागा चेंज केलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर खांब घालायचा आहे, म्हणजे जे चोवीस खांब होते त्या चोवीस खांबावर आपल्याला खांब घालून हा कान कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर इथे मी डिझाईन येण्या येण्यासाठी ऑरेंज कलर घेतलेला आहे. जर स्किन कलरमध्ये जर कान बनवायचा असेल तर तुम्ही एकाच कलरमध्ये बनवू शकता. तर इथे पाहू शकता ऑरेंज कलरची किती सुरेख बॉर्डर आलेली आहे. तर पूर्ण हा गणपती मुक्या खांबानेच विणलेला आहे आणि विणायला खरंच खूप सोपा आहे. आता या पद्धतीने हा धागा सुद्धा आपल्याला हायर करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर इथे मी हा शेवटचा धागा सुद्धा हायर करून घेतलेला आहे, म्हणजे एक्स्ट्रा आपली शिवण्याची जास्त मेहनत जाणार नाही, कारण धागे हायर करायला खरंच खूप वेळ जातो. त्याच्यामुळे शक्यतो मी व्हिडिओमध्ये धागा कसा हायर करायचा हे सांगत असते आणि विणता विणताच हायर करून घेते. तर आता हा शेवटचा धागा मी याच्यामध्येच हायर करून घेणार आहे. तर आपला हा कान तयार झालेला आहे. तर आता आपण हा पाय कसा विणायचा हे पाहणार आहोत.
तर इथे पाहू शकता सुरुवातीला एक मॅजिक रिंग बनवायची आहे आणि मॅजिक रिंग बनवल्यानंतर सेम एक साखळी घ्यायची आणि याच्यामध्ये सहा सिंगल क्रोशे विणायचे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर ही मॅजिक रिंग घट्ट ओढायची आणि ह्या पहिल्या सिंगल क्रोशावर आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायची. आता दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, नऊ सिंगल क्रोशे विणायचे आहेत. म्हणजे ह्या पहिल्या खांबावर एक खांब घातला, दुसऱ्या खांबावर दोन खांब घालायचे, असं तीन वेळेस आपल्याला रिपीट करायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले नऊ खांब तयार मिळतील, एकावर एक, एकावर दोन. तर मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. तर ह्या दुसऱ्या राऊंडमध्ये नऊ खांब तयार झालेले आहेत. आता तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, बारा खांब तयार करायचे आहेत. तर हा एक साखळीचा एक खांब आहे, परत पुढच्या खांबावर एक खांब घालायचा आणि त्याच्या पुढच्या खांबावर दोन खांब घालायचा. असंच आपल्याला तीन वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले बारा खांब तयार मिळतील. तर फ्लॅशलाईटमुळे थोडंसं लोकर चमकत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही माझ्या आवाजाकडे नक्की लक्ष ठेवा. तर तिसऱ्या राऊंडमध्ये आपण दोन याच्यामध्ये एक एक घातलेला आहे आणि तिसऱ्या याच्यावर दोन घातलेले आहेत. असं तीन वेळेस रिपीट केलं म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले बारा खांब तयार मिळाले आहेत. आता चार आणि पाच हे दोन राऊंड आपल्याला बारा खांबांनी कंप्लीट करायचे आहेत. तर मी दोन राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी दोन राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत, चौथा आणि पाचवं बारा खांबांनी. आता सहाव्या राऊंडमध्ये परत आपल्याला तीन खांब कमी करायचे आहेत, म्हणजे नऊच खांब करायचे आहेत. म्हणजे पहिल्या खांबावर एक खांब म्हणजे एक साखळी, दुसऱ्या खांबावर एक खांब, तिसरा आणि चौथा दोनाचा एक, हे आपल्याला तीन वेळेस रिपीट करायचं आहे. एक खांब, दोन खांब, दुसरा आणि तिसरा, तिसरा आणि चौथा दोनाचा एक, परत एक खांब, दोन खांब, तिसरा आणि चौथा दोनाचा एक, आणि परत ह्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आणि दुसऱ्या राऊंडसाठी एक साखळी घ्यायची. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडंसं अगदी थोडं कॉटन भरून घ्यायचं आहे. नंतर एक राऊंड परत आपण कमी करणार आहोत, म्हणजे सातव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सहा खांब तयार करायचे आहेत. जे नऊ खांब आहेत त्याचे सहा खांब करायचे आहेत. तर त्यासाठी काय केलेलं आहे, पहिल्या खांबावर एक साखळी म्हणजे पहिला खांब घेतलेला आहे, दुसरा आणि तिसरा आपल्याला दोनाचा एक करायचा आहे. असंच आपल्याला आणखीन दोन वेळेस रिपीट करायचं, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले सहा खांब तयार मिळतील. एक, दोन आणि तीन, दोनाचा एक, परत एक आणि परत दोन आणि तीन, दोनाचा एक. आता ह्या पहिल्या खांबावर परत स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे आणि हा धागा कट करून घ्यायचा आहे, कारण इथे आपण दुसरा ऑरेंज कलरचा धागा जॉईंट करणार आहोत. तर आता ऑरेंज कलरचा धागा जोडल्यानंतर परत आपल्याला खांब वाढवायचे आहेत. तर जे आपले सहा खांब होते त्याचे नऊ खांब करायचे आहेत. तर आता पहिल्या खांबावर एक खांब घातला, दुसऱ्या खांबावर दोन खांब घालायचे. असंच आपल्याला दोन वेळेस रिपीट करायचं आहे, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला नऊ खांब तयार मिळतील. तर इथे मी आठवा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता नवव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आणखीन तीन खांब वाढवायचे म्हणजे बारा खांब तयार करायचे आहेत. तर त्यासाठी एक साखळी म्हणजे हा पहिला खांब असणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन खांबावर एक एक आणि तिसऱ्या खांबावर दोन खांब घालायचे आहेत. तर पहिल्या खांबावर एक, दुसऱ्या खांबावर एक आणि तिसऱ्या खांबावर दोन. असंच आपल्याला तीन वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला बारा खांब तयार मिळतील. तर नवव्या राऊंडमध्ये आपले बारा खांब तयार झालेले आहेत. आता हे दहावं राऊंड सुरू आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. असे आपल्याला टोटल दहा राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत, म्हणजे विसाव्या राऊंडपर्यंत आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब असं विणायचं आहे. कुठेही कमी जास्त न करता बारा खांबांनीच आपल्याला दहा राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी दहा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी पूर्ण पाय कंप्लीट करून घेतलेला आहे आणि धागा थोडासा दूरवर कट करून घेतलेला आहे. तर एकाच याचा आपल्याला धागा दूरवर कम कट करून घ्यायचा आणि त्याने आपल्याला दोन्ही पाय शिवून घ्यायचे आहेत. आता आपण हे हात कसे विणायचे हे पाहणार आहोत. तर हात विणायला सेम आपल्याला मॅजिक रिंग बनवायची आहे, जसं पायाला विणलं होतं त्या पद्धतीने. आणि मॅजिक रिंग विणल्यानंतर एक साखळी घ्यायची आणि सहा सिंगल क्रोशे विणायचे, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता ही मॅजिक रिंग घट्ट ओढून घ्यायची आणि घट्ट ओढून घेतल्यानंतर हा जो पहिला खांब आहे या पहिल्या खांबामध्ये आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे आणि एक साखळी घेऊन तिथेच आणखीन एक खांब घालायचा आहे. सॉरी सॉरी एक साखळी म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे आणि त्याच्या पुढच्या खांबावर आपल्याला दोन खांब विणायचे आहेत, म्हणजे एकात एक एकात दोन असं आपल्याला तीन वेळेस रिपीट करायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला नऊ खांब तयार मिळतील. एक आणि हे दोन. आता हे जो पहिला खांब आहे इथे आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे आणि हे दुसरं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे नऊ खांबाने. आता तिसरा आणि चौथा दोन राऊंड हे आपल्याला खांबावर खांबच घालायचे आहेत, म्हणजे आपले नऊ खांब तयार मिळतील. तर आता मी हे चौथं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे, तीन आणि चार, नऊ खांबावर नऊ खांब. आता पाचव्या राऊंडमध्ये आपल्याला परत सहा खांब करायचे, म्हणजे या पहिल्या खांबावर एक खांब घातला, आता हा दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करायचा, परत ह्या पहिल्या खांबावर एक खांब, दुसरा आणि तिसरा दोनाचा एक, असेच आपल्याला सहा खांब तयार करून घ्यायचे आहेत. आणखीन आपल्याला दोन वेळेस रिपीट करायचं आहे. तर इथे पाहू शकता मी हे पाचवा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे सहा सिंगल क्रोशांनी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सहाव्या राऊंडपासून ते तेराव्या राऊंडपर्यंत म्हणजे आठ राऊंड आपल्याला प्रत्येक खांबावर खांब घालायचे आहेत, म्हणजे सहा खांबावर सहा खांब, अशा आपल्याला एकूण आठ राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत. आणि प्रत्येक राऊंड आपल्याला मोजूनच विणायचा आहे. सहा खांब झाले की इथे पहिल्या खांबावर स्लिप स्टिच करायचं, हवं तर तुम्ही स्टिच मार्कर देखील लावू शकता, म्हणजे लक्षात राहतं. तर असेच आपल्याला आणखीन दुसरे सात राऊंड कंप्लीट करायचे. तर इथे मी टोटल सात राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, मी पूर्ण हात कंप्लीट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. आणि लवकरच आपण पार्ट थ्री घेऊन येणार आहोत. तर पार्ट थ्रीमध्ये आपण टोप कसा विणायचा, परत सोंड कशी विणायची, लाडू कसे विणायचं हे पाहणार आहोत. तर लवकरच भेटूयात पार्ट थ्रीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.